आमदार महेंद्रशेठ दळवी पुन्हा आमदार पण होतील आणि मंत्री होऊन लाल दिव्याची गाडीही असेल.
आमचे सन्माननीय आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवीजी यांचं शुभागमन या महिला संवाद मेळाव्याकरता होत आहे.
शिवसेनेच्या महिला संवाद मेळाव्यात पदाधिकारी, कार्यकर्ते.
तर खरोखर आपल्या या ठिकाणी मनपूर्वक.
मित्रांनो, टाइम टाइम की बात है, आगे आगे देखो होता है क्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्रशेठ दळवी यांना पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरचा बटन दाबा, कारण महेंद्रशेठ दळवी हे 24 तास आपल्याला उपलब्ध असतात. कधीही रात्रीचा 2-2:30 वाजता फोन करा, त्यांचा फोन कधी स्विच ऑफ नसतो. कारण तुम्ही आता जर बघितलात, ही नेते मंडळी जशी पावसामध्ये जी कुत्र्याची छत्री निघतो तशी ही छत्री आता निवडणुका आल्यामुळे निघालेली आहे. तरी सर्व महिला बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्रशेठ दळवी निवडून येणं हे आपल्यासाठी काळाची गरज आहे. महेंद्रशेठ निवडून आले तर रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून महेंद्रशेठ दळवी येतील. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की यावेळेला महेंद्रशेठ दळवी यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊया आणि आपला रायगडचा विकास करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलणं हे काही शोभनीय अजिबात नाही. आपण लोकांच्या, लाखो लोकांचे प्रतिनिधित्व करायला जातोय, तो लोकांचं मत जाणून घेणं ही काळाची गरज.
जर तुम्ही हा घेतलेला वसा जनसेवेचा टिकवला असता, त्या लोकांना मान सन्मान दिला असता. जर तुम्ही पाहिलं तर समोर अगदी गोड बोलतात, पण पाठून नालस्ती करतात. कितीतरी लोकांनी, इथे बसलेल्या महिलांनी सुद्धा अनुभव घेतला असेल की हे पाटील कुटुंब असं आहे की समोर अगदी मधाळ भाषेत बोलतं, पण त्यांची एकदा पाठ फिरली आपली की आपल्या पाठूनच आपली नालस्ती करतं. काळ ठरवेल आणि वेळ ठरवेल आणि त्याचबरोबर माझी ही जमलेली सर्व जनता ठरवेल की कोण योग्य आणि कोण अयोग्य आहे ते. आता त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की योग्य माणसाची निवड करा आणि योग्य माणसाला या ठिकाणी पुन्हा प्रतिनिधित्व करायला संधी. आणि आज या ठिकाणी मी खरंच मनापासून बरीचशी माहिती दिली. आजच्या या कार्यक्रमासाठी मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर व उपस्थित
लोकांचे प्रतिनिधित्व करायला जातोय, तो लोकांचं मत जाणून घेणं ही काळाची गरज आहे. आणि नेमकी खऱ्या अर्थाने राजा गेली रसिकाताई किंवा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी ओळखली आणि खऱ्या अर्थाने आजचा हा नारी शक्तीचा जागर या ठिकाणी सादर होतोय. मला खूप आनंद वाटतोय. खरं तर अनेक बोलण्यासारखे या ठिकाणी निश्चित आहे. खरं तर मला आमदार होत असताना पूर्वी सगळ्यांचं योगदान निश्चित झालं आहे आणि याची मला संपूर्ण जाण आहे. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2-2.5 वर्ष जरी कोरोनाच्या महामारीमध्ये गेलं असलं तरी 2-2.5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करण्याचं काम माझ्या समस्त कार्यकारिणीच्या माध्यमातून आदरणीय शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने मी शेवटच्या माणसावर पोहोचवण्याचा.
वर्गाला अभिमान आहे की आमदार साहेब आपले कार्य शाश्वत विकासाच्या दिशेने वाट.
म्हणजे आम्हाला वाटतं आम्ही तेव्हा म्हणजे काय होतो, आम्हाला इथे आमचं काहीच काहीच अस्तित्व नसताना आज एवढा महिला वर्ग आम्ही जमा केलाय. हा कुठल्या आमच्या वडिलोपार्जित म्हणून जमा केलेला नाहीये, तर आमच्या कामाच्या जोरावर हा महिला वर्ग जमा झालेला आहे. आमच्या कामाच्या, आमच्या प्रगतीच्या.
माता बहिणीचा सन्मान देणारे,
जोरदार टाळ्या होत्या आदरणीय महेंद्र दळवी यांना.
गतिशील विचार आणि विकासात्मक आहेत. आदरणीय रसिकाताई केणी यांच्या शुभ हस्ते स्वागत होत आहे. त्यांचं जोरदार टाळ्या होऊ दे.